मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आहे ना, क्षणोक्षणाला सदस्यांचे इक्वेशन चेंज होतात. असाच काहीसा प्रकार सध्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पाहायला मिळतोय. डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार हा आपल्याच टीम विरुद्ध बोलताना दिसतोय आणि आपल्याच टीमच्या विरुद्ध आता खेळताना दिसणार आहेत. बघा, इथे डीपी दादा हा निकीला सांगताना दिसतोय की जो काही काल नॉमिनेशन टास्क होता, या टास्कमध्ये कोणी प्लॅन केलं होतं, यावरती संग्राम दादा सांगताना दिसतोय की तू प्लॅन केलं होतंस, म्हणजे डीपीने प्लॅन केलं होतं. यावरती निकी सांगताना दिसते असं काही दिसत नाही. तर इथे डीपी दादा तिला सांगताना दिसतोय की सगळं प्लॅन मीच केलं होतं आणि मला आता या टीममध्ये खेळायचं नाही, मी त्या अंकिता आणि अभिजितची सावली म्हणून दिसतोय, मला आता माझा इंडिव्हिज्युअल गेम खेळायचा आहे, मी त्यांच्या टीममध्ये खेळणार नाही. मित्रांनो, इथे डीपी दादा आपले पत्ते खोलायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि टीम बीच्या विरुद्ध तो आता उभा राहताना दिसतोय, विशेष करून अंकिता आणि अभिजित दादाच्या विरुद्ध. त्याची ही जी काही नाराजी आहे ना, ही कालपासून आपल्याला दिसून येते आणि ही नाराजी आज प्रत्यक्षपणे दिसते. तो निकीला इथे सरळ सांगताना दिसतोय की मी आता त्या टीमचा भाग नसणार आहे, माझा मी इंडिव्हिज्युअल गेम खेळेन. निकी इथे तर सोने पे सुहागा, आता कदाचित हा आमच्या टीममध्ये पण येऊ शकतो असा निकीचा जर तरचा समज असेल. पण आता इथे डीपी दादा हा आपले पत्ते खोलायला त्यांनी सुरुवात केली आहे आणि इंडिव्हिज्युअल गेम दाखवायला त्यांनी सुरुवात केली. काय वाटतं तुम्हाला, डीपी दादा हा इंडिव्हिज्युअल गेम खेळेल का? आणि जर त्याने इंडिव्हिज्युअल गेम खेळला तर तो पुढेपर्यंत जाईल का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. या यासोबत डीपीने अंकिता आणि अभिजीतच्या विरुद्ध जो काही पवित्रा घेतलाय तो योग्य आहे का? कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.